नमस्कार चाळीसगावकरांनो, मी अभयसिंह देशमुख, ए एस पी चाळीसगाव. हल्ली आपण पाहत आहात की महाराष्ट्रात युवा पिढीमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढत आहे. तर हे असं होऊ नये आणि कुटुंब उद्ध्वस्त होऊ नयेत, युवा पिढीला चांगली दिशा मिळावी, त्यांनी जास्तीत जास्त फिटनेसच्या कल्चरकडे वळावं, याची जनजागृती करण्यासाठी जळगाव पोलीस तसेच चाळीसगाव पोलीस एक मॅरेथॉनचं आयोजन चाळीसगावमध्ये करत आहोत. अठ्ठावीस जानेवारीला हे मॅरेथॉन अ, असेल. यामध्ये तीन कॅटेगरीज आहेत, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर. यामध्ये सर्व पुरुष, महिला, युवा, वृद्ध तसेच भरतीची तयारी, पोलीस भरतीची तयारी करणारी भरपूर मुलं मुली आहेत. त्यांनी आपला सहभाग नोंदवून नशामुक्त चाळीसगाव आणि फिट चाळीसगाव घडवून आणण्यासाठी आपलं योगदान द्यावं ही मी सगळ्यांनी सगळ्यांना विनंती करतो. यामध्ये वेळेचं कसलंही बंधन नाही. तुम्ही कितीही वेळात तीन, पाच तसंच दहा किलोमीटर अंतर हे पूर्ण करू शकता. तर चला, मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवून आपण नशामुक्त चाळीसगाव करण्यास आपला हातभार लावूया. फिट चाळीसगाव, हिट चाळीसगाव, एक धाव नशामुक्तीसाठी.